साठी दिलं होतं आणि त्या दिवसापासून महाराष्ट्रात तिरंगा जय हिंद रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि यातला आमचा जो नारा होता हा जय जवान जय किसानचा होता. देशाच्या सीमेवर आमचा जवान लढतोय तर धुऱ्यावर बंधाऱ्यावर आमचा किसान लढतोय. जवानांनी आतापर्यंत भारताच्या प्रत्येक लढाईत आणि संघर्षात जे शौर्य दाखवलं त्याला अभिवादन करणं, जरा याद करो कुर्बानी ही भावना अभिव्यक्त करणं आणि ऑपरेशन सिंदूरच्या अनुषंगानं आनंद साजरा करणं हा एकंदरीत भाग जय जवानच्या अनुषंगाने होता. तर जय किसानच्या अनुषंगानं शेतकऱ्याची परिस्थिती दिवसेंदिवस ढासळत चालली आहे, खालावत चालली आहे. कारण काय तर निसर्गाचा लहरीपणा वाढलाय. एक अर्थाने आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकट शेतकऱ्यावर आहेत. तर आसमानी संकटाचा विषय आपल्या ठिकाणी बरोबर आहे. त्यावेळेस सरकारने, मायबाप सरकारने मदत केली पाहिजे, मात्र मायबाप सरकार कधीही मदत करताना आढळून येत नाही. मागच्या काळात आपण बघितलं असेल, पृथ्वीराज चव्हाण साहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, थेट खात्यामध्ये पैसे टाकण्याची एक पद्धत महाराष्ट्रात सुरू झाली होती. अतिवृष्टी झाली पैसे, गारपीट झाली पैसे, लाल्या आजार पडला पैसे, पिल्या पडला पैसे, काल्या पडला पैसे, आणि एक चांगला शेतकऱ्यांना दिलासा देणारा एक काम मागच्या काळात झालं. मात्र अलीकडच्या काळात कुठल्याही प्रकारचं अनुदान हे शेतकऱ्याच्या खात्यात पडत नाहीये. पीक विम्यामध्ये फार मोठा गोंधळ हा करून ठेवलाय. वेगवेगळे आका जसे निर्माण झाले तसे विम्याचेही पैसे खाणारे लोक हे स्कॅन्डल स्वरूपामध्ये आपल्याला दुर्दैवाने बघायला मिळतात. भरीस भर जी एक रुपयाची पीक विमा योजना होती त्याचा फार मोठा प्रीमियम सरकार भरायचा, त्या पीक विमा योजनातही बदल घडून आता कापडी प्रयोगावर आधारित म्हणजे शंभर टक्के फसवा अशी पीक विमा योजना ही काढलेली आहे. तर शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही. सोयाबीन ही चारच्या वर जायला तयार नाही. तूर शेतात होती तेव्हा बारा हजार होती, सोंगायला घेतली तेव्हा दहा हजार झाली आणि ऑस्ट्रेलियातून नाहक आयात केली आणि आयात तूर केल्यामुळे सहा हजारापर्यंत सात हजारापर्यंत तुरीचे भाव पडले. कापसाचंही तेच, उडदाचं मुगाचंही तेच. आणि आता तर अमेरिकेने पुन्हा दुसरी धोस दिली आहे.
पहिली धोस तर आपण बघितलीच की आमचा तुम्ही जर सीज फायर केलं नाही तर आम्ही तुमच्यासोबत व्यापार बंद करू, अशी धमकी आपल्याला ऐकावी लागली. आता दुसरी धमकी आहे, नव्वद दिवसाची मुदत संपते आहे थोड्या दिवसात. आता आम्हाला तुम्ही भारताला भारत मोकळा करावा आणि आम्हाला आमचा कृषी जो निविष्ट आहे आणि कृषी ज्या एकंदरीत उत्पादन आहे ते घेऊन भारतात येऊ द्या, असा अमेरिकेचाही दबाव आहे. खतांवर जीएसटी आहे, बियाण्यांवर जीएसटी आहे, कर्जमाफीची घोषणा करूनही कर्जमाफी द्यायला तयार नाही. आणि अशा सगळ्या शेतकरी प्रश्नांची गोळाबेरीज करून हा जय किसानचा आमचा नारा आहे. येणाऱ्या चार तारखेला यवतमाळ, आपल्या नांदेडच्या लगत यवतमाळमध्ये मोदी साहेब दोन हजार चौदाला आले होते आणि चाय पे चर्चा करताना मोदी साहेबांनी सांगितलं होतं की शेतमाल शेताची जी मशागत खर्च आहे त्या मशागत खर्चाच्या किमान दीडपट उत्पन्न दिला जाईल. हे आश्वासन चाय पे चर्चेमध्ये आर्वी आर्णी तालुक्यामध्ये मोदी साहेबांनी केलं होतं. तर क्या हुआ तेरा वादा हा एक प्रश्न विचारत असताना त्या ठिकाणी चार तारखेला आम्ही पदयात्रा काढत आहोत. एकंदरीत शेतकऱ्याच्या या सर्व प्रश्नांवर शासनाला आम्ही जाब विचारत आहोत, त्यांच्यावर एक दबाव निर्माण करत आहोत की जेणेकरून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय, त्यांच्या शेतमालाचे निर्णय हे घ्यावेत. स्थानिक स्वराज्य संस्था कधी लागतील हे सांगता येत नाही, मात्र कोर्टाचा स्थानिक स्वराज्य संस्थेचा निर्णय येण्याच्याच आधी आम्ही राष्ट्र निर्माणची जी जबाबदारी ती स्वीकारून पदयात्रा सुरू केल्या आहेत. परभणीमध्ये सद्भावना पदयात्रा झाली आपण बघितलं, बीडमध्ये आमची पदयात्रा झाली आपण बघितलं, तेव्हा कोणत्याही प्रकारचा आशय हा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा नव्हता. तर शेतकऱ्यांच्या विषयानेही आम्ही मार्च महिन्यापासून जे मोर्चे आणि आता पदयात्रा आम्ही ज्या काढत आहोत या सर्व या निवडणुकीचा किंवा राजकीय हा विषय न ठेवता एक सामाजिक विषय आणि यासोबतच एक राष्ट्र निर्माणच्या प्रक्रियेमध्ये सर्व मुद्दे राजकीय पटलावर असले पाहिजे. सरकारला आपण जाब विचारला पाहिजे करिताचा एक आंदोलनात्मक भूमिका काँग्रेस पक्षाने स्वीकारलेली आहे. आणि आज या दोन्ही जय जवान जय किसानच्या अनुषंगानं नांदेडमध्येही पदयात्रा, एक सभा, ट्रॅक्टर रॅली आमची संपन्न ही झालेली आहे. बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न आहे, यासोबतच सामाजिक वातावरण खराब करण्याचं एक काम फार मोठं पाप हे भाजपने केलंय. दोन जातींना लढवा, दोन धर्मांना लढवा आणि आता सत्ता आल्यानंतर देखील महाराष्ट्रात दंगल घडवून आणण्याकरता सामाजिक सौहार्दता भाजप ही बिघडू पाहत आहे. आणि त्यातही सामाजिक ऐक्याचा, विविधता एकता ही भारत की विशेषता हा मूलभूत संविधानाचा मंत्र घेऊनही आम्ही कामाला लागलेलो आहोत. यामध्ये भाजप ही काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते खाणारी चटकी नाही.
हे बावनकुळेंनी जेव्हा काँग्रेसचे कार्यकर्ते नेते फोडा हे अलीकडच्या काळात विधान केलं त्यावेळेस हा आमचा प्रतिसाद आहे. नांदेडमध्ये दीर्घकाळ काँग्रेसनी एका परिवाराला भरपूर देण्याचं काम हे पक्षाने केलंय. मात्र सरते शेवटी धाकामुळे म्हणा, प्रलोभनामुळे म्हणा, तो आपल्या ठिकाणचा विषय आहे. कुठे ना कुठे एक संभ्रम हा नांदेडमध्ये एक नेतृत्व सोडून गेल्यानंतर निर्माण झाला होता. मात्र त्याच्या पश्चात आमचे तरुण तडफदार खासदार महोदयांचा विजय झालेला आहे. त्यांनी या ठिकाणी असणारे सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ते जोरकस पद्धतीने कामाला लागलेले आहेत. आणि नेता गेला तरी काँग्रेसचा विचार हा नांदेडमध्येच रुजलेला आहे. नेते आपल्या काही लाभार्थ्यांना घेऊन गेले जरी असले तरी सामान्य काँग्रेसचा कार्यकर्ता हा काँग्रेस सोबतच आहे. आणि आमचे खासदार रवींद्रजी यांच्या पाठीशी आज सर्वजण एका सक्षम अशा नेतृत्वाच्या सोबत नांदेड जिल्ह्यामध्ये काम करत आहे याचा आज प्रत्यय आज दिवसभराच्या एकंदरीत जे वातावरण इथे मंतरलेलं जे वातावरण आहे त्या अनुषंगाने जो आलाय त्याबद्दल आपल्या या नांदेडमध्ये येणाऱ्या काळात खासदार साहेब पूर्ण गतवैभव जे आहे हे निश्चितपणे प्राप्त करून देतील हा विश्वास आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आघाडी होणार आहे, युती होणार आहे, मित्रपक्ष म्हणून तुम्ही कोणाला सोबत घेणार आहे हाही प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. या अनुषंगानं राज्य पातळीवर आम्ही कोणताही निर्णय घेणार नाही युतीच्या आघाडीच्या संदर्भात. भाजप ही लोकशाही विरोधी आहे आणि संविधान विरोधी आहे आणि जो लोकशाही वाचवण्याकरता आणि संविधानाच्या संरक्षण संवर्धनाकरता आमच्या सोबत येईल या विचारांच्या सोबत आम्ही महाविकास आघाडी आणि देशात इंडिया अलायन्स म्हणून आम्ही सोबत जात आहोत. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये या संदर्भामध्ये आघाडी युती करण्याचा अधिकार आम्ही स्थानिक नेतृत्वाला ज्या ज्या ठिकाणचे आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, या सर्वांना आम्ही अधिकार खासदारांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी आम्ही सुपूर्द करत आहोत. त्यामुळे या ठिकाणच्या युत्या आघाड्या कशा करायचा हा स्थानिक पातळीवर निर्णय आगामी काळात हा होईल. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नांदेडमध्ये ती महानगरपालिका असेल, इतर नगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, यामध्ये चमकदार नव्हे तर बहुमताचा मध्ये काँग्रेस पक्ष आपल्याला दिसेल ही खात्री आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. सरते शेवटी सकाळपासून माध्यमांचे प्रतिनिधी जो एक फारच सकारात्मक प्रतिसाद देत आहेत, एक आदर आणि आपुलकीने जो एक प्रतिसाद देत आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या प्रती आदरयुक्त माझा नमस्कार, कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दिवसभर बोलतच आहोत, आपणही प्रश्न विचारत आहात, तर निवडक प्रश्न आपण घेऊया असा प्रस्ताव आपल्या सगळ्यासमोर.
सर, राहुल गांधी एकीकडे या सिंदूर अटॅकवर प्रश्न निर्माण करत आहेत की जे काही चार अतिरेकी पळून गेले, म्हणजे अजूनही बेपत्ता आहेत, ते ते सापडत नाहीत. मग आपण तिकडे एखादा प्रश्न उपस्थित करत असताना सिंदूरच्या बाबतीत विजय रॅली कसा काढू शकतो?
राहुल गांधींनी जे प्रश्न विचारलेले आहेत हे काही वेगळ्या भूमिकेतून विचारलेले नाही. जे माध्यमांचेच प्रतिनिधी, ज्या सरकारचे जे प्रतिनिधी आहेत, जे विदेश मंत्री आहेत, त्या विदेश मंत्र्यांनी जे एक बयान दिलं, त्यांचं जे सर्वदूर जे फिरत आहे ते अनेक आंतरराष्ट्रीय चॅनलला त्यांनी जे सांगितलं त्या अनुषंगानं राहुल गांधींनी एक प्रश्न विचारला आहे. सगळ्या विषयांची सरमिसळ करण्याचं पाप आज भाजप करते आहे. सर्व विषयाची म्हणजे नागरिक या नात्यानं आपला अधिकार अबाधित आहे आणि नागरिक या नात्यानं स्वाभाविक स्वरूपात जे प्रश्नाची उत्तरं मिळतील, सर्वच प्रश्नांची उत्तर द्या असं होऊ शकत नाही. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर हे आपल्या लष्कराचं यश आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि ऑपरेशन सिंदूरला संपूर्णतः शुभेच्छा या काँग्रेस पक्षाच्या आहेत. आपल्याला आठवत असेल, पहलगामचा हल्ला झाल्या झाल्या काँग्रेस पक्षाची भूमिका काय होती की आम्ही लष्कराच्या सोबत आहोत, आम्ही सरकारच्या सोबत आहोत. त्यामुळे सरकारने काय करावं, निर्णय घ्यावा, युद्ध करायचं, काय करायचं, कसं करायचं हा निर्णय घ्यावा. लष्करांच्या शौर्यावर आम्हाला विश्वास आहे. काँग्रेस पक्षाची भूमिका ही अबाधित आहे. जे शहीद झाले त्यांच्या घरी राहुल गांधी गेले, जे पहलगामच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले त्यांच्याकडे राहुल गांधी गेले, जे लष्करामध्ये जे बलिदान झालं त्यांच्या इथे गेले, पूंछ सारख्या ठिकाणी ते गेले. त्यामुळे राष्ट्र या नात्याने आम्ही लष्कराच्या सोबत आहोत आणि जे विदेशाच्या नीतीच्या आणि आक्रमणाच्या संदर्भात जी भूमिका असेल ती काँग्रेसला ही मान्य आहे. काँग्रेसने त्यानंतर सांगितलं की एक जॉईंट पार्लमेंटरी सेशन बोलवा. कशासाठी बोलवा की राष्ट्र म्हणून आपण एक आहोत हा संदेश विदेशात आणि देशात या दोन्हीकडे आपण राष्ट्र म्हणून संदेश गेला पाहिजे. मात्र भाजपने तशा प्रकारचं जॉईंट पार्लमेंटरी सेशन बोलवलं नाही. एक सिंदूर ऑपरेशन यशस्वी झाल्यानंतर अभिनंदन लष्कराचं काँग्रेसने केलं आणि अभिनंदन केल्यानंतर देखील सांगितलं की पुन्हा एकदा जॉईंट पार्लमेंटरी सेशन बोलवा, जेणेकरून आपल्याला मिलिटरीचं अभिनंदन करता येईल आणि सिंदूरच्या निमित्ताने आपण सर्वजण एक आहोत हे दाखवता येईल. मात्र भाजपने या दोन्ही गोष्टी केल्या नाही. ऑल पार्टी मीटिंग बोलवावी हा देखील काँग्रेसचा प्रस्ताव होता, त्या झाल्या, आता पंतप्रधान त्याही ठिकाणी आले नाही. त्यामुळे एकंदरीत कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन नाही, हा भाजपचा प्रोपोगंडा आहे. नवे नव्हे तर भाजप एक गलिच्छ राजकारण या निमित्ताने करत आहेत. प्रश्न जे उपस्थित झालेले ते आहेत. गृहमंत्री नांदेडमध्ये येऊन गेले, तीनशे किलोमीटर अतिरेकी पाकिस्तानमधून भारतात कसे आले, त्यांनी त्या ठिकाणी चुनचुनके लोकांना कसं मारलं आणि ते पुन्हा तीनशे किलोमीटर वापस गेले का अजून कुठे गेले?
हा जो प्रश्न आहे हा गृह विभागाला विचारलेला प्रश्न आहे. हा सिंदूर ऑपरेशन हे आर्मीचं होतं, हा प्रश्न गृह विभागाला आहे. त्यामुळे या प्रश्न हा काही ऑपरेशन सिंदूरच्या विरोधातला नाही आणि हा सगळ्यांच्या जनपटलावर आहे आणि हा काही खोचा प्रश्न नाही, हा वास्तव प्रश्न आहे. पहलगामच्या हमल्यात आरडीएक्स कुठून आलं या प्रश्नाचं आजपर्यंत उत्तर मिळालं नाही. हा एक स्वरूपाने हा राष्ट्रद्रोह आहे. त्यामुळे अशा स्वरूपाची जर काही प्रश्न असतील तर हा काही खोचक प्रश्न नाही. या प्रश्नाची उत्तरं ही सरकारने दिली पाहिजे. मात्र जर ठिकाणी जाऊन मेरे खून में सिंदूर आहे अशा स्वरूपाचे वक्तव्य करणं किंवा नांदेडमध्ये या ठिकाणी येऊन राजकीय स्वरूपाचं मिलिटरीच्या यशाच्या संदर्भात राजकीय टिप्पणी करणं हे भाजपनी त्यांचा जो खरा चेहरा आहे तो या ठिकाणी त्यांनी हा दाखवलेला आहे. काँग्रेस हा राष्ट्र सुरक्षा या दृष्टिकोनातून हा कटिबद्ध असणारा एक पक्ष आहे. या पक्षाने याच दहशतवादातून आणि विदेशात ज्याच्यात पाकिस्तानचा हा खलिस्तानमध्ये हात होता, त्या अनुषंगाने इंदिरा गांधींचा मृत्यू झालेला आहे. राज, राजीव गांधी जे आहेत ते शांती सेनेच्या माध्यमातून श्रीलंकेमध्ये स्टार वॉरचे एक सगळे क्षेपणास्त्र ज्या बेटावर टाकण्यात जाणार होते तिथे ते न टाकू देण्याच्या अनुषंगानं जी एक त्यांची भूमिका होती त्या भूमिकेचाच पुढे परिणाम म्हणून जे लिट्टेंच्या कारवाईमध्ये त्यांचाही बळी हा गेलेला आहे. त्यामुळे राष्ट्र काय, राष्ट्राचं बलिदान काय हे काँग्रेस पक्षाला चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे आणि राईचा पर्वत करणं हे तरी समजू शकतो, मात्र शंभर टक्के देशाची दिशाभूल ही भाजप करत आहे. आम्ही लष्करासोबत होतो, आहोत, राहू आणि ऑपरेशन सिंदूरचा आम्हाला जाज्वल्य स्वरूपाचा अभिमान आहे. ऑपरेशन सिंदूरची माहिती देणाऱ्या एका महिलेच्या संदर्भात भाजपचे मंत्री गलिच्छ बोलतात, त्यांच्यावर भाजप कारवाई करत नाही. याचा अर्थ काय, तर भाजपच या सगळ्या प्रक्रियेकडे राजकीय भूमिकेतून बघत आहे.
तर पंतप्रधान मोदींचा एक फोटो बाहेर व्हायरल झालेला आहे की ज्यामध्ये त्यांनी सैनिकांचे कपडे घातलेले आहेत, हातामध्ये त्यांचं एक शस्त्र आहे आणि ते युद्धाला निघाल्यासारखे निघाले. त्यांचा बराच मोठा त्याचा उहापोह झालेला आहे. काय वाटतं नेमकं या फोटोवर?
आणि त्याच्या संदर्भात माझा असा प्रश्न आहे की काँग्रेस पार्टीची एक जाहिरात आहे की तिथे इंदिरा गांधी ते सांगत आहे की नरेंद्र मोदी तुम्ही युद्ध थांबून मोठी चूक केलेली आहे. तर काँग्रेस पार्टी नेमकं काय त्यांची भूमिका काय?
नाही, मीम्स जे आहेत हे माध्यमांचा मध्ये मीम्सचा वर्षाव होत असतो. त्या काँग्रेसनी काही या सगळ्या सेन्सिटिव्ह मॅटरमध्ये अशा प्रकारचं कुठलीही चूक केलेली नाही. काही ठिकाणी एक्का दुक्का फारच काही ठिकाणी जर कोणी वक्तव्य केले असतील तर ते त्यांचे व्यक्तिगत मत आहे, ही देखील खुलासा काँग्रेसनी यावर केलेला आहे. आता मोदी साहेबांनी कोणते कपडे घालावे, कसं जावं, कुठे जावं हा प्रश्न हा त्यांच्या अभिव्यक्तीवर आहे. परंतु ते सर्व करत असताना लष्कराची जी गरिमा आहे आणि लष्कराचं जे शौर्य आहे हे कुठेही डागाळलं जाऊ नये हा त्यातला मूळ मुद्दा आहे. मोदी साहेब हे ऑल पार्टी मीटिंगमध्ये कुठे दिसले नाही, ऑपरेशन सिंदूरची सीज फायर झालं त्याची घोषणा त्यांनी केली नाही. ते सात समुद्रापलीकडे कुठेतरी त्यांचे my friend my friend Trump साहेबांनी केलेली आपल्याला ही दिसली, तीही घोषणा त्यांनी केली नाही. त्यानंतर पहलगाममध्ये ज्या हमला झाले त्या मृतकांच्या नातेवाईकांना व्यक्तींनाही भेटायला ते गेले नाही. पूंछमध्ये एवढा तिथे भारताच्या बॉर्डरवर पूंछ आणि इतर ठिकाणी बरेच सामान्य नागरिकांचा मृत्यू झाला, त्याही ठिकाणी ते कुठे गेलेले दिसले नाही. त्यामुळे मोदी साहेब हे त्या काही पोस्टरमधून झळकतात आहे, त्याच्याऐवजी प्रत्यक्ष फील्डमध्ये जर ते दिसले असते तर कुठे ना कुठे समाधान वाटलं.
नांदेडचे जिल्हाध्यक्ष भाजपमध्ये गेले.
ते प्रभारी ते होते, ते पूर्ण अध्यक्ष नव्हते आणि ते राजीनामा ते देऊन गेलेले आहेत. ते तळ्यात मळ्यात आणि आता फुफुट्यात ते गेले, त्याबद्दल काही टिप्पणी करणं योग्य होणार नाही. त्यांना दिल्या घरी सुखी राहा, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
नाही नाही, भाजपमध्ये जात असताना सर सर सर
नांदेडमध्ये मागील दहा वीस वर्षापासून प्रस्थापित काही कार्यकर्त्यांना महत्वाची पदं दिली जात होती. आता जे ज्याला पदं दिली होती ते लाभाची पदं घेणारे बाहेर गेले. आता जे कार्यकर्ते आहेत आपल्याला टिकून, त्यांच्यासाठी तुम्ही काय स्ट्रॅटजी आहे किंवा काय करणार काय?
तो बदल आपल्याला लवकरच झालेला दिसेल.
काल अमित शहा यांनी
स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा निर्णय हा स्थानिक पातळीवर सोडले असं तुम्ही बोलले, हा निर्णय राज्य पातळीवर लागू आहे का फक्त नांदेडसाठी लागू केला?
नाही, हा राज्यातलीच काँग्रेस पक्षाची, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाची ही महाराष्ट्रव्यापी भूमिका आहे.
आपल्या पोस्टरवर ज्या स्वीकारोक्ती चव्हाणांचे फोटो आहे त्यांचा काल अमित शहा यांनी मुक्त कंठाने गौरव केला. सोबतच वसंतराव नाईक यांचाही गौरव केला.
त्यांनी वसंतराव नाईक साहेबांचा जो गौरव केला ती आनंदाची समाधानाची बाब आहे. कारण वसंतराव नाईक जे आहेत त्यांचा फक्त उल्लेख त्यांनी ओबीसी नेता हा केला, हा त्यांच्या डोक्यात फक्त राजकारण आहे. आणि हरित क्रांतीचे प्रणेते किंवा बलवंतराय मेहता समिती ही देशात ही तिचा अहवाल आल्यानंतर महाराष्ट्रात पंचायत राज प्रणाली लागू करण्याकरता माननीय चव्हाण साहेबांच्याच अध्यक्षतेखाली समिती झाली आणि बासष्ट पासून आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती याही अस्तित्वात आल्या. त्यामुळे एकंदरीत चव्हाण साहेबांचं जे योगदान आहे ते महाराष्ट्र निर्माणचं आहे. आणि एक काँग्रेसचे अकरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेला एक जाणता, एक चांगला मुख्यमंत्री म्हणून त्यांची ही ओळख आहे. मात्र त्यांचं कार्य आणि त्यांचा भाजप आणि आर एस एस ला असणारा विरोध हा विसरून फक्त त्यांनी ओबीसी त्यांचा जो उल्लेख केला हा उल्लेख म्हणजे त्यांच्या नेमकं डोक्यात काय हा हे ते दर्शवतात. आणि एक माणूस तथा हयात काँग्रेसमध्ये राहिला, त्यांनी काँग्रेसचे विचार सांभाळले, अशा माणसांचा गौरव जर भाजपमधील जर अमित शहा करत असतील तर त्यांना गौरव करण्याकरता काँग्रेसचेच लोक लावतात, नतमस्तक व्हायला काँग्रेसचेच लोक लावत लागतात, असा त्याचा अर्थ आहे. तर शंकरराव चव्हाण साहेब हे काँग्रेसचे मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे गृहमंत्री, न्यू प्लॅनिंग कमिशनचे उपाध्यक्ष आणि खूप एक मोठं योगदान हे त्यांचंही हे लाभलेलं आहे आणि ते या नांदेडचे सुपुत्र आहे. मात्र आपण त्यांची तारीफ केली असं सांगितलं, मात्र मी जे आपल्या माध्यमांच्या सगळ्या प्रतिनिधींच्या माध्यमातून जे माझ्यापर्यंत जी माहिती पोहोचली ती तर त्यांनी सांगितलं की काँग्रेसच्या काळामध्ये चुकीच्या गोष्टी होत होत्या, हिंमत होत नव्हती, मात्र आता भाजप आल्यानंतर माझा गृह विभाग असा चालतो, संरक्षण विभाग असा चालतो. म्हणजे याचा अर्थ काय की शंकरराव चव्हाण साहेब यांचं काम चांगलं नव्हतं असं त्यांना म्हणायचं होतं, हा त्यातला स्पष्ट अर्थ आहे. आणि एक या देशाचे संरक्षण मंत्री राहत असताना त्यांच्या हातातून देशाच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं फार मोठे स्वरूपाच्या काही ऑपरेशन झालेले आहेत. गृहमंत्री म्हणून पण त्यांनी आपल्या देशाचा कारभार हा सांभाळलेला आहे आणि त्यांचा कार्यकाळ चांगला नव्हता असं या ठिकाणी येऊन म्हणणं म्हणजे हा नांदेडचा आणि शंकरराव चव्हाणांचाही कुठेतरी अपमान आहे. त्यामुळे त्यांच्या भाषणामध्ये फक्त राजकारण होतं आणि स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा केविलवाना प्रयत्न हा त्यांच्या भाषणातून केल्याचा आढळून येतो.
तिरंगा रॅली असो किंवा काँग्रेसचं कुठले आंदोलन असो, हर्षवर्धन सपकाळ देखील दिसतात, प्रदेश पातळीवर त्यांच्यासोबत दिसत नाही.
प्रत्येक आंदोलनामध्ये आज हा जिल्हास्तरीय कार्यक्रम होता, काँग्रेसचा कार्यक्रम होता, मात्र नागपूरच्या जो पूर्वनियोजित जो कार्यक्रम होता त्यामध्ये सर्वच होते. बीडला देखील बाळासाहेब थोरात आले आणि कुठल्याही प्रकारचा वाद हा काँग्रेसमध्ये हा नाही. अमित शहा आणि परवा येऊन गेल्यानंतर ताबडतोबीनं आम्ही या ठिकाणी आलो हेही आपल्यापर्यंत पासून काही लपवून ठेवण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे काही गोष्टींचं टायमिंग हे महत्वाचं असतं. त्यामुळे परवा ते आल्यावर एक दिवस थांबून आज आमचा कार्यक्रम करणे आम्हाला आवश्यक होतं. त्या अनुषंगानं सगळ्यांच्या तारखा मिळू शकतात.
तर सरकारमध्ये पालकमंत्री आणि संपर्क मंत्री असे दोन पद आहेत जे त्या पक्षाचा समन्वय सांभाळतात. काँग्रेसकडे जे आमदार आहेत त्यातले काही आमदार प्रत्येक जिल्ह्याला पालकत्व वाटप वाटप करून देणार का, जेणेकरून त्या जिल्ह्याच्या समस्या विधानसभा विधान परिषदेत मांडल्या?
जे सध्याचं प्रचलित आहे ते पालकमंत्री संपर्क मंत्री एवढा नाही तर पालकमंत्र्यांचे पण काही प्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बसून खिरापत वाटायचा कार्यक्रम करतात. ही त्यांची एकंदरीत असणारी मोठं सपरेंडी आहे आणि पैसे खाऊन योजना मिळाल्या म्हणून पत्र देऊन ते रद्द करण्याची पालकमंत्र्यांचे वाबाडे हे नांदेडच्याच नाही तर इतरही अनेक ठिकाणी निघत असताना हे आढळून येतात आहे. राहिला विषय काँग्रेसचा, तर काँग्रेस आमचा संघटनात्मक अनुषंगानं, पातळीच्या अनुषंगानं आम्ही तशा जबाबदाऱ्या देत आहोत. आमचे खासदार किंवा त्या जिल्ह्यातलं एक नेतृत्व, त्या जिल्ह्यातला जिल्हाध्यक्ष आमचा, या पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत.
जिल्हा कार्याध्यक्षाची कधी निवड होणार असेल?
त्यामुळे
ईव्हीएमच्या बाबतीमध्ये काँग्रेस आक्रमक होताना दिसत नाही, काय कारण आहे?
नांदेड जिल्ह्याने यापूर्वी काँग्रेसचं राज्याचं नेतृत्व केलेलं आहे.
ईव्हीएमच्या संदर्भामध्ये ज्या संशयाचं वातावरण आहे आणि त्या संदर्भामध्ये सरकारने उत्तर दिलं पाहिजे, या अनुषंगानं आमच्या महाराष्ट्रातून रीट पिटिशन या शंभरपेक्षा अधिक ह्या रीट पिटिशन आम्ही टाकलेल्या आहेत. या संदर्भात निवडणूक आयोगाशी वारंवार आम्ही भेटत आहोत. राहता राहिला आक्रमकतेचा विषय तर प्रत्येक बाबतीत काँग्रेस ही आक्रमक आहे, मात्र गेंड्याची कातळी ही सरकारला आहे, कुठले उत्तर देत नाही. एक फार मोठं स्कॅन्डल हे काँग्रेसने उजेडात आणलंय की विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका या दोन निवडणुकाच्या मध्ये पंच्याहत्तर लाख मतदान हे महाराष्ट्राचं वाढलंय. दोन निवडणुकीत पंच्याहत्तर लाख मतदान कसं आलं? एका बिल्डिंगमध्ये सात हजार मतदान कसे राहतात? अशा स्वरूपाच्या तक्रारी, त्या तक्रारीच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाला भेटणे, सुप्रीम कोर्टात केस टाकणे, हा सर्व काम आम्ही करतो आहोत. एवढंच नाही तर तीस मतदारसंघ घेऊन होम टू होम जाऊन आम्ही त्या मतदार यादींच्या अनुषंगाने त्याचाही अभ्यास केलेला आहे. तिथे पण आमचे कार्यक्रम झालेले आहेत आणि हा लोकशाही वाचवण्याकरता आपल्याला सगळ्यांना मिळून यासाठी प्रयत्न करण्याची एक आवश्यकता आहे. काँग्रेस हे पूर्णतः ते काम करत आहे. आक्रमकतेने जायचा अर्थ हा निश्चित आपल्यालाही ते वस्तू विचारायचा आणि हा मारामारी करणं असू शकत नाही. सातत्य आम्ही या सगळ्या मुद्द्यांमध्ये ठेवलंय. आम्ही सर्वदूर याकरता मोर्चे काढण्याचा असो, रस्त्यावर उतरण्याचा विषय असो, कोर्टांमध्ये जाण्याचा असो किंवा राहुल गांधी सारखे आमचे एक प्रतिनिधी जे आहे लोकसभेमध्ये मुद्दे मांडताना महाराष्ट्राचे विषय असो, हे सगळं करताना आपल्याला दिसतंय. मात्र हे सरकार मूक, आंधळं आणि बहिरं झालेलं आहे. यांनी यांची ताबडतोबीनं वाटणूक जर बदलली नाही तर महाराष्ट्रावर मोठं एक लोकशाहीवर एक संकट येऊ शकतं.
तर दोन तीन महिन्यापूर्वी नांदेड जिल्ह्याला अध्यक्ष म्हणून
छोटासा विषय, नांदेड जिल्ह्यानं काँग्रेसमध्ये असताना राज्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि नांदेडमधून राज्याचं नेतृत्व करत असताना दोन वेळा सत्ता स्थापन केली आहे. तर माझा फक्त विषय आहे की मराठवाड्यातून विशेषतः, तर आता मराठवाड्याला काही मानाचं स्थान भेटलं भेटते काय?
प्रश्न प्रश्न मराठवाडा जो आहे महाराष्ट्राचा अविभाज्य अंग आहे, महाराष्ट्राचा अविभाज्य अंग आहे आणि इथले सर्व नेते जे आहेत हे काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आहेत आणि त्यांचं योगदान यापूर्वी लाभलेलं आहे आणि आताही महत्वपूर्ण योगदान हे सुनिश्चित होत आहे.
ते लातूर असेल, नांदेड.
सर, नांदेड जिल्ह्यासाठी मागे राजेश पवडे यांना अध्यक्ष म्हणून केलं, दोन दिवसानंतर परत त्यांचं माघार घेतली.
लास्ट प्रश्न.
म्हणजे हे चलबिचल अजून संपली की नाही काँग्रेसमध्ये?
नाही नाही चल विचार वगैरे काही नव्हती, संघटनात्मक बाब आहे. काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष निवडण्याचे अधिकार हे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आहे, तर तालुका अध्यक्ष निवडण्याचे अधिकार हे प्रदेश काँग्रेस कमिटीचे आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडे तशा प्रकारचा प्रस्ताव हा न जाता नियुक्ती झाल्यामुळे एक तांत्रिक एरर त्यामध्ये निर्माण झाला होता. बहरहाल आताच्या परिस्थितीमध्ये खासदार कल्याण काळे या जिल्ह्याचे संघटनात्मक या ठिकाणी ज्या काही निवड नियुक्त्या करायच्या आहेत त्या अनुषंगाने त्यांना या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. ते यापूर्वी दोन वेळेस येऊन गेले. त्यांनी सगळ्या तालुका अध्यक्षांशी आणि तालुका तालुका स्तरामध्ये ही चर्चा केलेली आहे. प्रकृती अस्वस्थतेमुळे ते दहा दिवसापासून येऊ शकले नाही. एक दोन चार दिवसामध्ये येऊन ते आपला अंतिम अहवाल सादर करतील आणि त्यांचा अहवाल सादर झाल्या झाल्या या ठिकाणी पुढच्या ज्या आमच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या झालेल्या आपल्याला दिसतील.
सर, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
न विचारलं
दिवसभर दिवसभर काँग्रेस सोबत राहायचं, संध्याकाळी अशोक चव्हाणांच्या घरी जायचं, अशा प्रकारचं वातावरण नांदेडात गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे आणि त्याचे परिणाम हळूहळू मग बी आर कदम सारखी माणसं अं, पक्षातून अं, जाऊ लागली, डी पी सावंतांसारखी माणसं पक्षातून जाऊ लागली पक्षातून. तर याच्यावर कुठे अंकुश ठेवणार आहात की नाही, काय नियोजन?
नाही नाही अशा स्वरूपामध्ये कोणत्याच स्लीपर सेल हे काँग्रेसमध्ये राहणार नाही, ही आमची राष्ट्रीय अध्यक्षांनी घेतलेली भूमिका आहे. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये एकंदरीत आमच्या सर्व नेत्यांची जी काही भाषा होती, जे स्वरूप होतं, हे स्वरूप बघून आपल्याला आगामी काळात असं होणार नाही ही खात्री पटलेली असेल. Thank you.
एक प्रश्न आहे, पहलगाम हल्ल्या प्रकरणामध्ये जो शहीद झाला ट्रॅक्टर चालवणारा जो व्यक्ती, त्या व्यक्तीला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाच लाखाची मदत केली.
एक येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये मुस्लिम समाजाची आणि दलित समाजाची भूमिका काय राहणार काँग्रेस?
वास्तविक पाहता त्यांचं राजकारण शिवसेनेचे हे नेहमीच मुस्लिम विरोधी राहिलेलं आहे. असं असताना शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे जाऊन काश्मीरमध्ये जाऊन पाच लाखाची मदत करतात, तिथलं घर बांधून त्यांना बांधून देण्याची घोषणा करतात आणि इकडं आमचे नेते राहुल गांधी काश्मीर दौऱ्यावर जातात, ते त्यांना मदत काय केली आणि काय केली नाही हे याचं स्पष्टीकरण द्यावं. कारण काँग्रेसची बाजू नेहमीच समर्थनात राहिलेली आहे.
नाही स्पष्टी आपण आपण प्रश्न
काँग्रेसनं काय भूमिका घेतली?
नाही नाही कोणताही काँग्रेसची भूमिका जी आहे ही सर्व धर्म समभावाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेशी काँग्रेस जे आहे ते ठाम आहे. राहता राहायला शिंदे उपमुख्यमंत्री तिथे गेले, शिंदे त्या ठिकाणी गेले, हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास नसल्याचा एक प्रमाण होतं. कारण सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी एका मंत्र्याला पाठवलं तर ताबडतोबीनं शिंदे जे आहेत ते स्वतःहून त्या ठिकाणी गेले, त्यामुळे त्यांचं सेल्फ प्रोजेक्शनचा तो भाग होता. त्यामुळे सरकारमध्ये कुरबुर होती म्हणून ते त्या ठिकाणी धावत गेले होते. इथं पण त्यांनी जी काही मदत केली असेल तो त्यांचा व्यक्तिगत भाग आहे. Thank you.